नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. माझ्यासोबत आहे आदित्य आणि संकेत, माझे मित्र आहेत ते. आम्ही एका कामानिमित्त अ, वसईला आलो होतो एके ठिकाणी. तुम्हाला मी पुढचा कॅमेरा चालू करून दाखवतो, ठीक आहे. तर मंडळी, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हा सुंदर हिरवागार परिसर. म्हणजे हिरवी झाडं तर आहेत, पण अरे वा, काय सुंदर हिरवं पक्षी होतं तिकडे. हिरवी झाडं तर आहेतच, त्यासोबतच हा हिरवागार तलाव तुम्हाला दिसतोय. आणि काही लोकांना वाटतं की वा, किती सुंदर आहे ना हे, पण खरं बघितलं तर हे चांगलं नाही आहे येथील पाण्यासाठी, कारण ही जलपर्णीमुळे सूर्यप्रकाश कमी मिळतो पाण्याला, त्यामुळे अ, त्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण देखील कमी असतं. त्यामुळे त्याची जी तिकडे साखळी असते जीवनाची, निसर्गाची साखळी असते, ती तुटण्याची शक्यता असते. पाणी देखील व्यवस्थित साफ होत नाही. तरी देखील खूपच सुंदर आहे आणि खूपच मोठा पाण्याचा हा साठा आहे. ह्या पाण्याच्या साठ्यामुळे आजूबाजूला जो परिसर आहे त्यांच्या इकडची पाण्याची पातळी जी आहे, जमिनीतली भूजल पातळी, ती नक्कीच खूपच वर असणार. तर वसईमध्ये बरेच बावखला आहेत, बरेच तलाव आहेत ज्यामध्ये अशा प्रकारची जलपर्णी खूप वाढलेली आहे. आणि एकदा ही जलपर्णी आली की ती खूपच चिवट असते, ती मुळापासून काढणं खूपच कठीण असतं, पण ते अशक्य तर नसतं. तर असे तलाव म्हणजे अ, काही ग्रुप्सनी एकत्र येऊन ते साफ केले, त्याची साफसफाई करत राहिले वर्षानुवर्षे, तर ही जलपर्णी कमी व्हायला किंवा कदाचित समूळ त्याची नष्ट व्हायला फायदा होऊ शकतो. तर खूपच सुंदर हा तलाव आहे बघा, आणि विस्तीर्ण आहे आदित्य ना, मोठा तलाव आहे ना.
हम्म. हो हो, पक्षी पण तिथे किंगफिशर आहे.
हा. पक्षी देखील, हा किंगफिशर दिसते. आम्ही इकडे उभे आहोत, आम्हाला कमीत कमी तीन चार प्रकारचे पक्षी तर दिसले इकडे.
हम्म.
सुंदर. तुमच्या परिसरामध्ये असा एखादा तलाव असेल तर कृपया तुम्ही पुढाकार घ्या आणि त्याची साफसफाई करता आली तर जरूर करा. धन्यवाद मंडळी.